उद्या महाशिवरात्री महोत्सव आहे आणि याच महोत्सवाच्या अनुषंगाने पाहिलं गेलं तर पूर्ण तयारी जी आहे ते करण्यात आली आहे. इकडं स्त्रियांसाठी ही स्वतंत्र बॅरिकेटिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर ह्या बाजूला जे आहे ते पुरुषांची बॅरिकेटिंगची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. आणि माझा या भागाकडे जर पाहिला गेलं तर दर्शन पासची देखील व्यवस्था जी आहे ते करण्यात आलेली आहे. देशभरातून, महाराष्ट्रातून जे काही भाविक येत आहेत यासाठी ही सर्वात मोठे अपडेट्स जे आहेत ते म्हणावे लागतील. आता पाहिलं गेलं तर मंदिर पूर्णतः खुलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक मनोभावी दर्शन करून या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळतंय. मंदिर परिसरातला पूर्ण परिसर जर पाहिला गेलं तर एकीकडल्या बाजूला पूर्ण विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. बॅरिकेटिंगची स्वतंत्र व्यवस्था जी आहे ते करण्यात आलेली आहे. मी काही भाविक आहेत त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. ते आपल्याशी काही संवाद वगैरे साधतील का, त्यांच्यासोबत मी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. दादा, महाशिवरात्रीच्या अनुषंगाने जी काही तयारी करण्यात आली ही एकदम व्यवस्थित.
ನಾವು ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತೇವೆ.
कहाँ से आए आप?
कर्नाटक में गुलबर्गा.
गुलबर्गा, गुलबर्गा. गुलबर्गा.
गुलबर्गा से आए रे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातल्या, देशभरातले काय फिलिंग होतं दर्शन घेतल्याच्या नंतर?
दर्शन घेतल्यावर खूप प्रसन्न वाटतंय आणि पंधरा दिवस जर नाही आलं वैजनाथला की आमच्या म्हणजे स्वप्नात सुद्धा येऊ शकते असं महादेवाचं देवस्थान आहे. खूप आपलं जागृत देव देवस्थान आहे इथलं Parli वैजनाथ.
खूप प्रसन्न वाटतंय. कशी तयारी वगैरे कशी करण्यात आली यावर्षी?
तयारी खूप छान.
खूप छान.
<laughs> बोल ना शिवानी.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया. ताई, तुला काय फिलिंग झालं ही मंदिर परिसरातली जी काही फुलांची वगैरे सजावट करण्यात आली, काय फील होतंय मध्ये?
मध्ये खूप छान वाटतंय. आम्हाला असं वाटतंय की मध्ये थांबावं. खूप छान वाटतंय मध्ये.
ताई, तुम्हाला काय फील झालं आज दर्शन घेतलंय? महाशिवरात्रीच्या अगोदर तुमचं दर्शन झालं.
खूप छान वाटलं शिव महारात्रीचं दर्शन घेतल्याबद्दल.
उद्या पण दर्शन घेणार आहेत का आजच दर्शन घेतलं?
घेणार आहेत ना रात्री एक वाजता.
बर बर एक वाजता खुलं होणार आहे.
हम्म.
खरं पाहिलं तर आत्ताच काही क्षणामध्ये जे आहे ते रांगाची रांगा या ठिकाणी बॅरिकेटिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एक वाजता ज्यावेळेस मंदिराचं दर्शन घेण्यासाठी हे मंदिर खुलं होणार आहे त्या दरम्यान मोठी गर्दी जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र एकीकडे पाहायला गेलं तर प्रत्येक भाविकांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय. बरेच भाविक जे म्हणतायत मंदिर परिसरामध्ये आल्याच्या नंतर आम्हाला या ठिकाणाहून जावं सुद्धा सुद्धा वाटत नाही आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया. मात्र उद्याच्या महाशिवरात्रीच्या दरम्यानचे प्रत्येक अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. सर्व सूर्योदय न्यूज चॅनलचे सर्व प्लॅटफॉर्मवरती तुम्ही प्लॅटफॉर्मला फॉलो करा आणि सबस्क्रायबर करा आणि नोटिफिकेशन आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच वेगवेगळे उद्या महाशिवरात्रीच्या दरम्यान देण्याचं काम करूयात. त्याचबरोबर सोमेश्वराच्या पालखी दरम्यानचे किती वर्षापासून लोक जे आहेत ते प्रसाद वाटप करतात, फ्रूट वाटप करतात, त्याची एक वेगळी माहिती जी आहे ते आपण त्या ठिकाणी देण्याचं काम करणार आहोत. उद्याचे सर्व अपडेट्स सूर्योदय न्यूज चॅनलच्या सर्व प्लॅटफॉर्मवरती आपल्याला मिळतील. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, बीड, Parli.